आपण जर सिंधू नदी खोरे सभ्यताचा विचार केला तर पहिली गोष्ट म्हणजे ही ब्रॉन्झ एज सिव्हिलायझेशन आहे, ज्याला आपण कांस्ययुगीन सभ्यता म्हणत असतो. आता या सिंधू नदी सभ्यताचा विचार केला तर हिचा जे विस्तार जे आहे हे भारतीय उपखंडाच्या वायव्य भागात झालेला आहे. मात्र जर आपण वर्तमान परिस्थिती बघितली तर हिचा विस्तार तीन देशात झालेला आहे. एक म्हणजे आपला भारत, त्याच्यानंतर पाक पश्चिमी पाकिस्तान आणि अफगाणिस्तान. आता जर आपण याचा आकाराचा विचार केला तर या सभ्यताच्या वर्तमानमध्ये जेवढ्या आपल्याला वेगवेगळे जे स्थान सापडलेले आहे त्याच्या आधारावर आपण म्हणू शकतो काहीसा त्रिकोणाकृती आहे. काही ठिकाणी अजूनही खोदकाम चालूच आहे, म्हणजेच उत्खनन चालूच आहे. आता याचा विस्ताराबद्दल जर बघितलं तर सर्वप्रथम सिंधू नदीचं सर्वात पश्चिमेकडचं जे ठिकाण आहे त्याला आपण सुतका गेंडोर म्हणत असतो. त्याच्यानंतर पूर्वेकडच्या ठिकाणाचा विचार केला तर आलमगीरपूर, उत्तरेस जे आहे ते मौदा आहे आणि दक्षिणेस दायमाबाद आहे. मात्र हे जे ठिकाण आहे हे काही नदींच्या काठावर भेटलेलं आहे. जसं उदाहरणार्थ सुतका गेंडोर जे ठिकाण आहे हे आपल्याला दाश्क नावाच्या नदीच्या काठावर भेटलेलं आहे, जे बलुचिस्तानमध्ये आहे. त्यानंतर आलमगीरपूर जे ठिकाण जे आहे हे आपल्याला हिंडन नदीच्या काठावर भेटलेलं आहे, जे उत्तर प्रदेशमधील मेरठ जिल्ह्यामध्ये येत असतं. नंतर मौदा नावाचं जे ठिकाण भेटलेलं आहे सिंधू सभ्यताचं ते चिनाब नदीच्या काठावर भेटलेलं आहे आणि हे अखनूर जे जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेशामध्ये येत असतं. नंतर दायमाबाद जे आहे हे ठिकाण जे आहे हे गोदावरी नदीच्या काठावर आहे, जे अहिल्याबाई नगर म्हणजेच महाराष्ट्रामध्ये येत असतं. मात्र हे जे गोदावरी नदीच्या ठिकाणी म्हणण्यापेक्षा आपल्याला गोदावरी नदीची जी उपनदी आहे प्रवरा नदी तिच्या काठावर आहे हे दायमाबाद नावाचं जे इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनचं म्हणजे सिंधू नदी खोऱ्याच्या सभ्यताचं ठिकाण असं म्हणू शकतो. तर अशा प्रकारे हा काहीसा सिंधू नदी खोऱ्याचा आपल्याला विस्तार बघायला भेटतो. या.